हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ठाणे जिल्ह्यासाठी मंजूर नवोदय विद्यालय शहापूर येथे सुरू करा, माजी आमदार पांडुरंग बरोरा यांची मागणी. ठाणे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी मंजूर असलेले नवोदय विद्यालय शहापूर तालुक्यातील भातसानगर येथे सुरू करण्यात यावे अशी मागणी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी राज्याचे कॅबिनेट मंत्री गणेश नाईक यांची नागपूर येथे भेट घेऊन लेखी निवेदन देऊन केली आहे. ठाणे जिल्हा विभाजनापूर्वी ठाणे जिल्ह्यासाठी असलेले नवोदय विद्यालय डहाणू तालुक्यात होते. जिल्हा विभाजनामुळे हे विद्यालय पालघर जिल्ह्यात राहिले. जिल्हा विभाजनानंतर ठाणे जिल्ह्यासाठी नवोदय विद्यालय मंजूर करण्यात आल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी मंजूर असलेले नवोदय विद्यालय शहापूर तालुक्यातील भातसानगर येथे सुरू करण्यात यावे अशी मागणी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी केली आहे. दरम्यान शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी ठाणे जिल्ह्याला जवाहर नवोदय विद्यालय असावे याकरिता सन दोन हजार सतरा दोन हजार अठरा साली विधानसभेत माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी प्रश्न उपस्थित करून नवोदय विद्यालयासाठी शासकीय जागा उपलब्ध असून ती शैक्षणिक वातावरण व प्रवासासाठी देखील उपयुक्त असल्याची शासनाकडे मागणी केली होती. तसेच नवोदय स्पर्धा परीक्षेत बहुसंख्य विद्यार्थी हे शहापूर तालुक्यातील उत्तीर्ण होत असल्यामुळे नवोदय विद्यालय हे शहापूर तालुक्यातील भातसानगर येथील जागेत असावे यासाठी अनेक पालकवर्ग व शिक्षकांची मागणी होती. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.